हाय गाईज, आज आपण स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. सर, तुमचं नाव आणि संपूर्ण नाव आणि कन्स्ट्रक्शनचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव सतेज मारुतीराव मुळीक पाटील, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले. माझं कन्स्ट्रक्शनचं नाव आहे स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन पेठ वडगाव आणि हे आमचे पार्टनर.
नमस्कार, माझं नाव शुभम धनाजीराव पाटील, राहणार चावरे.
सर, तुमच्या कन्स्ट्रक्शनची डिटेलमध्ये जरा माहिती सांगा.
माझं ऑफिस पेठ वडगावमध्ये आहे, स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शनचं. आम्ही प्लॅनिंग, एस्टिमेट, AutoCAD 3D, 2D, 3D, परत आम्ही इंटेरियर डिझाईनची वगैरे कामे करून देतो. तसेच रिनोव्हेशनची कामे वगैरे आम्ही करतो.
आता सर, तुमचे कन्स्ट्रक्शन कोणकोणत्या ठिकाणी चालू आहे?
आता आमचं कन्स्ट्रक्शन तळसंदे, चावरे, घुणकी, पेठ वडगाव आणि आसपासच्या आपले जे वारणा भाग आहे, वारणा भागमध्ये आम्ही सगळे आमची कामे सुरू आहेत. तुम्ही बघू शकता, आमचे रो बंगल्याचे काम चालू आहे. आता हा आपला चावऱ्यामध्ये रिनोव्हेशनचा प्रोजेक्ट चालू आहे.
आता सर, किती ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे म्हणजे साधारण?
आता साधारण आमचे 7 ठिकाणी काम चालू आहे.
तुमचं कन्स्ट्रक्शन चालू करून किती वर्ष झाली?
आमचं कन्स्ट्रक्शन चालू आम्हाला 6 ते 7 वर्ष झाली.
स्थापना म्हणजे कधीपासून तरी चालू केलं
स्थापना आमची 2017 पासून आम्ही आमच्या ऑफिस या क्षेत्रामध्ये आहोत आम्ही 2017.
या क्षेत्रामध्ये आहे? जर समजा सर, आसपासच्या गावातील लोकांना तुमच्याकडून कन्स्ट्रक्शन करून घ्यायचं असेल तर तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचे ऑफिस कुठल्या कुठल्या ठिकाणी आहे ते सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9890912997.
शुभम धनाजीराव पाटील, मोबाईल नंबर 9325939595.
आमचं ऑफिस पेठ वडगाव येथे आहे. अशोकराव माने फार्मसी कॉलेजच्या बरोबर समोर आमचं ऑफिस आहे.
हाय गाईज, जर तुम्हाला ह्या सरांचा मोबाईल नंबर आणि ह्या सरांकडून जर डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर ह्या दोन्ही सरांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तुम्ही तिथून नंबर घेऊ शकता आणि कॉन्टॅक्ट करू शकता. आपण सरांच्या साईटवर आलो आहोत, तरी आता आपण सरांचे कन्स्ट्रक्शन कशा प्रकारे चालते ते पाहणार आहोत. तरी चला आता आपण पाहूयात. सर, म्हणजे ज्या ठिकाणी स्लॅबचे काम चालू असतं तिथं तर तुम्ही प्रत्यक्ष हजर असताय का प्रत्येक स्लॅबला जिथं साईट चालू असते तिथं?
ज्या ठिकाणी आमचा कन्स्ट्रक्शनचा स्लॅब असेल त्या ठिकाणी आम्ही पूर्ण वेळ देतो. आमचा सकाळी स्लॅब चालू होण्यापासून स्लॅब संपेपर्यंत आमचा दोघांचाही पूर्ण वेळ आम्ही देतो. तिथं क्वालिटी वगैरे आम्ही चेक करतो, सगळी काय असेल ते आम्ही पूर्णपणे वेळ देतो त्या स्लॅबला.
तरी आता आपण कन्स्ट्रक्शनची क्वालिटी कशी आहे ते पाहणार आहोत.
आज आपण जे Constuction चालू आहे त्यातील मालकांच्या थ्रू रिव्ह्यू घेणार आहोत. तर सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सुदेश तानाजी निकम, राहणार चावरे.
नमस्कार सर, यांच्या Constuction तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
यांच्याकडचं काम क्वालिटी एक नंबर आहे आणि डेली त्यांची व्हिजिट असते आणि काम कसं झालं, व्यवस्थित झालंय नाही, त्यांचं कंपल्सरी लक्ष असतं.
तुम्हाला जेवढ्या वेळेत बाबा पाहिजे होतं काम करून तेवढ्या वेळेत त्यांनी दिलंय का?
हो, आम्हाला 3 महिन्याच्या आत पाहिजे होतं, तर ते आता 3 महिने पूर्ण होतात आणि त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे.
Thank you sir माहिती दिल्याबद्दल.